पैसा हातातून जाऊ नये यासाठी सात गोष्टी लक्षात ठेवा. नंबर एक, घर नियमित स्वच्छ ठेवा आणि टापटीप ठेवा. नंबर दोन, मंदिरात मोकळ्या हाताने जाऊ नये. नंबर तीन, कपडे काढल्यानंतर ते उलटे ठेवू नये. नंबर चार, जेवणानंतर ताटात हात धुवू नये. नंबर पाच, उंबऱ्यावर कोणताही व्यवहार करू नये. नंबर सहा, घराच्या दारात आलेल्या कोणत्याही गरजूला रिकाम्या हाताने पाठवू नये. नंबर सात, संध्याकाळनंतर पैशाचा कोणताही व्यवहार करू नये. घरात भरपूर पैसे येतोय पण तो टिकत नाही आहे का? किंवा मग इन्कम किती असला तरी लगेच खर्च होत आहे का? तर हा उपाय नक्की करा. त्यासाठी घरातील तांदळाचा डब्बा कधीही रिकामा होऊ देऊ नका. किचनवर गॅसच्या उजव्या बाजूला कधी हंडा किंवा माठ भरून ठेवू नका. घरामधील पिठाच्या डब्यात एक चांदीचा नाणं ठेवा आणि त्यावर लक्ष्मीचा किंवा गणपतीचा फोटो ठेवा. त्यामुळे कधीही तुमच्या घरातील पैसा खर्च होणार नाही व लक्ष्मी टिकून राहील. अशा आणखी टिप्ससाठी भक्तिभाव सागरला सबस्क्राइब करा.